स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजलं असून सगळ्याच राजकीय पक्षांची तयारी आता जोरात सुरू झाली आहे. राज्याच्या प्रत्येक विभागातील नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतींना सुरुवात झाली आहे. मात्र साताऱ्यामध्ये भाजपमध्ये इच्छुकांचा उत्साह अधिकच पाहायला मिळतोय. सविस्तर पाहूयात.
जागा 50, इच्छुक 500, निवडणुकीत रंगत. भाजपच्या मुलाखतीत इच्छुकांची रेकॉर्ड ब्रेक गर्दी. उमेदवारीसाठी साताऱ्यात घाम फोडणारी शर्यत. सातारा नगरपालिकेच्या निवडणुकीत भाजपकडे अक्षरशः उमेदवारांचा पूर आल्याचं चित्र आहे. कारण 50 नगरसेवक पदासाठी तब्बल 500 जण मुलाखतीला हजर राहिले, तर नगराध्यक्ष पदासाठी 26 इच्छुकांनी गुडघ्याला बाशिंग बांधलं. भाजपने हॉटेल फन इथे इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती आयोजित केल्या होत्या. यावेळी इच्छुकांची रांग लागल्याचं पाहायला मिळालं. उमेदवारांची संख्या एवढी प्रचंड होती की मुलाखती 3 तासांनी वाढवाव्या लागल्या. निवडणूक अध्यक्ष आणि मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्या उपस्थितीत या मुलाखती पार पडल्या. प्रत्येक इच्छुकाने आपला प्रभाग, केलेली कामं आणि जनसंपर्काचे रिपोर्ट कार्ड मांडलं. मात्र जागा 50 आणि इच्छुक 500हून अधिक असल्यानं नेत्यांसमोर मात्र आता पेच निर्माण झालाय.
उमेदवारी निश्चित करण्याचं, नगराध्यक्ष पदाचा उमेदवार निश्चित करण्याची प्रक्रिया ही पुढच्या ह्याच्यात होईल. जे योग्य आणि चांगला आणि ज्याची प्रतिमा चांगली असेल, ज्याच्या प्रशासनावर पकड असू शकल किंवा प्रशासन जो नीटनेटकं चालवू शकल, जो कोणी उमेदवार असेल तो शहरात पण लोकांना माहीत असला पाहिजे, प्रतिमा त्याची लोकांमध्ये चांगली असावी.
नगरसेवक पदासोबतच नगराध्यक्ष पदासाठीही स्पर्धा चुरशीची ठरताना पाहायला मिळते. तब्बल 26 जणांनी आपली उमेदवारी सादर केली असून साताऱ्यातील करंजे परिसरातून सर्वाधिक म्हणजेच तब्बल 58 जण मुलाखतीसाठी हजर होते.
लोकांच्या हिताचं जे असेल तो निर्णय ठरेल. जो लोकांचं काम करेल त्याला संधी मी देणे इतपत एवढं मोठं नाही. मला दिली संधी तुम्ही लोकांनी, मग माझी पण अपेक्षा आहे की जे असेल त्यांच्या हातून जास्तीत जास्त लोकसेवा घडावी, असे लोकांना संधी मिळावी.
2016 नंतर तब्बल 9 वर्षांनी होणाऱ्या या निवडणुकीत उमेदवारांची गर्दी अनपेक्षित होती. मात्र इतकी संख्या वाढल्यानं आता नेत्यांचीच डोकेदुखी वाढली आहे. कारण ज्यांना उमेदवारी मिळणार नाही त्यांच्या नाराजीचं काय, असा प्रश्न सध्या नेत्यांसमोर आहे. 2 डिसेंबरला मतदान होणार असून आत्ताच भाजपच्या गोटात उत्साह आणि ताण दोन्ही दिसून येतोय. त्यामुळे कोण ठरेल साताऱ्यात भाजपचा चेहरा हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. इम्तियाज मुजावर, lokshahi marathi, Satara.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.